श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या चेअरमनपदी डॉ. माणिक गुर्रम यांची निवड करण्यात आली आहे.
श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या चेअरमनपदी डॉक्टर माणिक अंबाजी गुर्रम यांची निवड करण्यात आली. यावेळी उमेश पवार, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली निवड करण्यात आली. तसंच पुढील कारकिर्दीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. रुग्णालयाचे संचालक तथा पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी मावळते चेअरमन डॉक्टर विजयकुमार अरकाल यांचा सत्कार करून आतापर्यंत केलेल्या कामाचा गौरव केला. रुग्णालयाचे नूतन चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम यांनी निवडीबद्दल अभिनंदनपर भाषण केलं. तसंच उमेश पवार, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था आणि प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली, सर्व संचालक मंडळाचे आभार मानले. या प्रसंगी संस्थेचे व्हाईस चेअरमन रमेश विडप, संचालक डॉक्टर विजयकुमार अरकाल, सुदीप संभारम, लता मिठ्ठाकोल, लक्ष्मीनारायण कुचन, श्रीनिवास कमटम, अशोक आडम, मनोहर अन्नलदास, पार्वतय्या श्रीराम, राजेशम येमूल, इरेशम कोंपेल्ली, सुरेश पलमारी, सुधाकर गुंडेली, तज्ज्ञ संचालक डॉक्टर भारत मुळे, श्रीधर बोल्ली तसंच प्रशासकीय अधिकारी स्वामी आकेन आदींची उपस्थिती होती.